मग आधी आपल्यात मी असला की पुढच्यातला तूपणा आपल्याला दिसतो, पुढच्यातला तूपणा दिसतोय. पुढच्यातला तूपणा बघण्याच्या आधी आपल्यातला मीपणा घाला, पुढच्यातला तूपणा आपोआप निघून जाते, आपोआप निघून जाते. मीपणा घाल म्हणायची गरज नाही. षडरिपू गेले की आपोआप जातात. मग षडरिपू आमच्यात आहेत का ही परीक्षा जर करायचं असेल माय, ओळखावं की आपल्यात मीपणा आहे का. आणि सगळ्यातच आहे, आता सगळ्यातच आहे. मलाही वाटालय मजासारखं कोणी नाही म्हणाला मी आधी. सगळ्यात मीपणा आहे. मीपणा नाही असं सध्या तर कोणी नाही, दाखवीत नसेल पण हाय. कधी तर उग म्हणत असेल, उग मनातल्या मनात तर मी हा म्हणून चलालय. <laughs> बाया तर लई आहे. 25 बाऱ्या म्हणते माझी माय इळातून 25 बाऱ्या. होय होय, मी हा म्हणून तर टिकले हो का. आता गेली असती कोणती मग? <laughs> गडी एखाद्या बारला म्हणणार नाही, बाया सांग नका महाराज, मिनटा मिनटाला. तुम्ही बघा आता, मी एकदा जनू महाराजाच्या घरला गेलतो मग. <laughs> त्यानं म्हणालाय काय कमी आहे महाराज, घरी सगळं आहे की का, तरी बाई असं करायला. तेव्हा बाई म्हणाले होय होय, मी हा म्हणून तर आहे राहिला येऊ का. होय बाबा, मी लबाड बोलणार आहे का? फक्त मी एवढंच काढा माय, एवढं काढलं की तुमच्या एवढा सुखी जगात कोणी नाही. मग आम्हाला दुःखच निर्माण का होणार? अडचण हो का ह्याची आहे. मी म्हणालाय मी झालो तर सप्ताह होतय, हो का, मी झालो तर सप्ताह होतय, मी नसल्यावर काही होईना. जन्मलेल्या 5 दिवसाच्या बाळाचं राहणार सप्त्याचं काय सांगायला, सप्त्याचं काय सांगायला? अरे पलंगावर जन्मलेलं 5 दिवसाचा आहे, माय मेली तर ते जगाले. तू तर कोण आहेस गावचे पैसा घेऊन खर्च करू का बापाच्या घरच्याहून खर्च करू राहिलीस का? हा नाही राहते का त्याचं मग? उगं म्हणायचं मी हाव. आमच्या गावात हे काय असलं एक निबर. मला म्हणाले 2 दिवसाखाली महाराज कुठं आहो की दिसच नाही गेल्या, तुमचं बी सीझन चालू झालं वाटायला म्हणाले मला हो का. मी म्हणलो होय बाबा, काय नाही म्हणला, नकर तुम्हाला बोला म्हणाला. मी म्हणलो बोला पाटील, काय काय नाही. काय नाही म्हणला, लईंदी झालं म्हणला तुम्हाला बोलून, नकर बोला मला. मी म्हणलो बोला. काय नाही हो म्हणला, उगं कवा कवा असं बसलं की वाटालय मी मेल्यावर गावचं कसं होईल. मी म्हणलो तुम्ही मरा, लई चांगलं होणार आहे, तुम्ही हाव म्हणूनच होईना गेले. नाही राहतंय का हो, राहतंय का? आपणच रोज म्हणाला मी म्हणल्यानं काही होत नाही. अरे करणारा करून घेणारा तो आहे, उगा मी म्हणून काय कामाचं आहे?
चांगल्या चांगल्याचं राहिलं नाही, तू तर कोण आहेस, कोण्या झाडाचा पाला आहेस रे बाबा. काय होणार? काही होत नाही. म्हणून फक्त आपल्यातला मीपणा काढा माय. आपल्या जीवनात आपल्या वाट्याला दुःख येण्याचं कारणच आपला मीपणा आहे. आपला मीपणा आहे. मी म्हणलं की दुःखाशिवाय तिथं काहीच येत नाही महाराज. मी म्हणलो की दुःख आलं म्हणून समजा, सुख पाहिजे असेल तर मीपणा काढा. मीपणा गेला. अहो, मी नेहमी सांगतो, लोकायला चांगलं वागावं ही अपेक्षा करण्यापेक्षा मी लोकांसोबत चांगलं वागेन असं करा. पण आपल्याला वाटाले मी कसा का वागणार, पण लोक चांगलं वागा. तसं होत नाही महाराज. तू चांगला वागलास तर लोक चांगलं वागतात. आपणच वागना गेल्यावर लोक वागतात? अहो, लोकांच्या तोंडाला काळं लावायला झाल्यावर आधी काय करावं लागते माय? आपले हात आधी काळे करावं लागते. कारण आपले हात काळे केल्याशिवाय लोकांच्या तोंडाला कवाबी काळे लागत नाही. जसं लोकांच्या तोंडाला काळं लावण्यासाठी आपले हात काळे करावे लागतात, तसं लोकांना आपल्यासोबत चांगलं वागण्यासाठी आपण आधी लोकांसोबत चांगलं वागावं लागते, मग लोक वागतात, मग लोक वागतात. जगानं सुधराव ही अपेक्षा करण्यापेक्षा मी कसं सुधरण ही अपेक्षा करा, ही अपेक्षा करा. हे कळालं की प्रसादाने हेच परिवर्तन आहे. प्रसादाने आपल्याला आपल्या जीवनात हेच करून घ्यायचं आहे. आणि सध्याच्या काळात प्रत्येक मानवी जीवाकडे आज कशाचं प्राबल्य जास्त झाले? मी आणि तूपणाचं जास्त झाले. प्रत्येक जण मी, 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 तू, तू, मी, मी, तू, तू करायलाय. जिथं मी आणि तू आहे तिथं दुःखाशिवाय दुसरं काही नाही आहे. जिथं मी आणि तू आहे तिथं दोन आहेत, जिथं दोन आहेत तिथं द्वैत आहे, जिथं द्वैत आहे तिथं द्वेष आहे, जिथं द्वेष आहे तिथंच दुःख आहे. शिवहर. तिथं द्वैत आहे आणि आमचा द्वैत आमच्या दुःखाला कारण आहे. मग हे द्वैत बाजूला काढा, फक्त शिल्लक सुख आहे महाराज. द्वैत गेलं की दुःख संपायला काहीच वेळ लागत नाही. दुःख संपलं की लगेच त्याच्या खाली कशाची प्राप्ती आहे? सुखाची प्राप्ती आहे महाराज. तुम्ही द्वैत बाजूला काढा, तुमच्या एवढा सुखी कोणी नाही. माणसाला जगात वाटतंय सुख मिळावं, सुख मिळावं. सुख जगाकडून मिळत नाही, लक्षात ठेवा. आणि जगानं सुख द्यावं ही बी अपेक्षा सोडा. तुम्हाला जग कधी सुखी करू शकत नाही आणि तुम्हाला सुखी करणं हे जगाच्या हातात नाही, जगाच्या हातात नाही आहे. आणि जगातल्या वैभवानं माणूस कधी सुखी होऊ शकत नाही. वैभव ही सुविधा आहे आणि सुविधा उपभोगाची आहे, सुख उपभोगाचं नाही. सुख हे शाश्वत आहे, सुख हे चैतन्य आहे, सुख हे निरंतर राहणार आहे. हे उपभोगाचं साधन नाही महाराज, हे उपभोगाचं साधन नाही आहे. सुख उपभोगाचं साधन नाही, सुख अनुभवाचं साधन आहे. शिवहर.
मग उपभोगाचं काय आहे? जगात निघालेली सुविधा उपभोगाची आहे. सुविधेचा उपभोग घेता येतो. आणि एक आहे, सुविधा परिवर्तनशील आहे, सुख परिवर्तनशील नाही. सुविधेत परिवर्तन होतंय, सुखात परिवर्तन कधीच होत नाही. सुविधा काही काळानं बदलते. अहो, पहिल्याच्या काळाचा विचार करा, गावात लग्न असेल तर वराड चलत येत होतं. पुन्हा थोडा काळ गेला, प्रगती झाली, परिवर्तन झालं, थोडी सुविधा आली, लोक बैलगाडीत येऊ लागली. पुन्हा काही वर्षाचा काळ गेला, पुन्हा गाड्या आल्या, पुन्हा ट्रका भरून येऊ लागली. पुन्हा काही दिवसाचा काळ गेला, पुन्हा कारने येऊ लागली, बसाने येऊ लागली. आता वरचीवर वरचीवर प्रगती होत गेली ना. हा, प्रगती होत गेली, परिवर्तन होत गेलं, सुविधेमध्ये परिवर्तन होतंय हो. पहिल्याच्या काळाचा विचार करा, गावात लोकांना बाहेर जायचं असेल तर अंगात एक शर्ट राहत होता गावात. आताच्या काळात आहे का? आताच्या काळात किती प्रकार आल्या? हा? एक सांग ना तुम्हाला, आताच्या काळात एवढे आहेत, घंट्याला माणूस बदलला आहे. घंट्याला एवढे कपडे झाल्यात, घरातले कपाट कणाल्यात माय कर कर आवाज यायल्यात कपाटाचे. <laughs> मी लबाड बोलना, काल परवा एकाच्या घरला मुक्कामाला होतो असं संध्याकाळी, ते उशाला कपाट होतं, संध्याकाळी कर कर वाजाले. हा, का असं वाजले. मी म्हणलो काही नाही तर की ह्या घरात. ते घर मालकाला आल्यावर म्हणलो, पाटील लय वाजाले हो उशाला. म्हणलो, त्यानं म्हणलं तसं नाही मला, ते कपाट वाजाले म्हणलं. मी म्हणलो कशानं वाजाले? ते म्हणला बाईच्या साड्यानं वाजाले म्हणलं. हो का माय, एवढ्या साड्या. पहिल्याच्या काळात बायाला साड्या मिळत होत्या का विचारा काय, लुगडेवाले आज्या बसल्या तिथं, एखादी लुगडं राहत होतं, फाटलं तर त्याला दांड घालून लिहावं लागत होतं. आताच्या याला दांड कळाले का? हा? नाही कळाले का सांगा मला? अहो कळणार हो, लबाड कशाला, मजा बायकोचं सांगतो. मी काल परवा शेताकडे निघालतो येळवशीला, आमच्या बाईला म्हणलो मी कुंची घेऊन ये. आमच्या बाईला म्हणलो कुंची घेऊन ये, तिनं म्हणाली कुंची कशाला म्हणतात? आहे का नाही? राहते का त्याला? अजिबात नाही हो. पहिल्याच्या काळात मिळत नव्हता, आता सोय एवढी झाली. आता सांग ना काय पोरायचे तर बघा मला, पहिलं डोसकं वाढलं तर 6 महिन्याला लोक कटिंग करत होते, बरोबर आहे का नाही? वारीक मिळत नव्हता, कोणाला येत नव्हतं, त्याला पैसे ते ज्वारी फुवारी द्यावं लागते म्हणून 6 महिन्याला करावं लागत होतं. आता बघा बघा पोराच्या डोसक्याकडे म्हणा काय कटिंग करायल्यात पोरं, डोसक्यात अननस काढायल्यात. हो का डोसक्यात हो. काल पुरा जांभला मला एक पोरगा गाठ पडलं जातो महाराज, सेम अननसात चित्र काढले डोसक्यात, सेम उग तसंच गुंड्या पुंड्या तसंच लावून तसंच होंड करून आणि वरी तसाच पाला ठेवले असा. मी म्हणलो ह्याला लटकून हिंडाता असं उग झाडाला.
काय अहो, एवढंच नाही की आता ते तरी काल परवा एका पोराचं डोसकं बघितलं, ते सगळं खालून बारीक केलंय आणि वरी हातभर केस ठेवले वरी. त्याला म्हणलो, हे कोणती कट आहे म्हणलो. त्यानं म्हणलं, हे वन साइड म्हणतात म्हणलं ह्याला. मी म्हणलो, ह्याला वन साइड म्हणणार, वगार कट म्हणतात ह्याला. हे जन्मलेले वगार असेच भादरतात वार. हा? आणि लबाड बोलणार, हे सगळा सत्यानाश या नकर अति शिकलेल्यानं केल्यात. हे अति शिकलेल्यानं खेडेगाव बिघडून टाकल्यात महाराज. हे तर बिघडलेच. अरे तुम्हाला वागायची अक्कल नाही, तुम्हाला संस्कृतीच माहित नाही, त्याला काय अर्थ आहे महाराज? हं? आजही खेडेगावातलं माणूस बघा, संस्कृतीनं वागतंय, धर्मानं वागतंय. ह्या अर्धवट राहणाऱ्या ह्या सिटीतल्या आहे ना महाराज, खेडेगाव बदलले. आता त्या सिटीत राहणाऱ्या पोरी खेडेगावात आल्या ना, खेडेगावातल्या पोरी बिघडल्या. लबाड म्हणा, तसलंच वागायल्यात. हे इथं रोज पळाटे येतात चालले, जीन पॅन्ट आणि टी शर्ट घालून चालली. दसकट काढाय निघालीस आणि तसलं चालली, ती बाजारात हिंडलं तर जमते तिथे. नाही हाय का नाही? माझं बोलणं चुकालंय का हे दाखवा महाराज. मग मागून म्हणायचं दुनिया लय बिघडली, एवढे अत्याचार कसे होल्यात, कसे होईनात, कसे होईनात. शेजारच्याच तरी बघून वागा. जणू महाराज मी लबाड बोलणार, 12 लाखाची जर अंगावर साडी घातली, शेजारच्या धर्माचा विचार करा, 12 लाखाची जर अंगावर साडी घातली तर 600 रुपयाचा बुरका वरून घालतीये आणि बाजारात नायगावच्या निघाली तर एवढंच उघडं ठेवतीये, एवढंच ठेवतीये. 12 लाखाची साडी आहे अंगावर, निघाली तर 600चा बुरका अंगावर आहे आणि एवढंच बाजारात उघडं आहे. ह्याच्यापेक्षा तिचं शरीर कुठंच उघडं दिसना. आणि हमची बाजारात 600चाच बोळा लिहून निघाली तर बस स्टँडला गाव गोळा करायली आहे, सगळं गाव गोळा करायली आहे. मग मला सांगा, घटना वाढणार? अरे एखाद्यानं तुमच्याकडे बघितल्यावर त्याच्या नजरेमध्ये सात्विक भाव निर्माण व्हावं, वासना जागृत होऊ नये. आज बघणाऱ्याच्या नजरेत वासना जागृत होऊ लागल्यावर घटना वाढतील का कमी होतील? याचं कारण काय आहे की आमच्या वाट्याला काय ते हे सुविधा आहे, याच्यामध्ये परिवर्तन होऊ शकतंय, पण सुखामध्ये परिवर्तन नाही. लक्षात ठेवा, सुख चैतन्य आहे, कालही तेवढंच होतं.